राजकारणी महिला ज्या आहेत त्या सध्या काम करतायत, परंतु राजकारणी महिला हा पक्षाचा अजेंडा राबवताना दिसत आहेत आणि पक्षाचा अजेंडा राबवताना कुठंतरी मग महिलांना न्याय देतानाही कमी दिसत आहेत. म्हणजे मी महिला आयोगाचं जर सांगायचं झालं तर महिला आयोग हा महिलांसाठी आहे, परंतु कुठंतरी एखाद्या राजकीय नेत्याचं प्रकरण आलं, धनंजय मुंडेंचं प्रकरण जर आलं तर करुणा मुंडेंचं काही ऐकूनच घेतलं जात नाही, किंवा एखाद्या कुठल्या नेत्याचं प्रकरण महायुतीतले आलं तर त्या प्रकरणाचा फॉलोअप महिला आयोगाकडून घेतला जात नाही. मला वाटतं अन्याय हा सगळ्या ज्या कुठल्या महिलांना येतो त्याचा वर्ग बघू नका, ते कुठल्या तुमच्या नेत्याशी संबंधित आहेत हे बघू नका, तुम्ही त्यांना न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. आणि म्हणूनच मी मग मध्ये एक आगळी वेगळी मागणी केली होती, कारण माझ्याकडे जेव्हा महिलांच्या केसेस येतात तेव्हा अनेक पीडित पुरुष सुद्धा माझ्याकडे येतात.
बरोबर.
हा, आणि बऱ्याच वेळेला काय होतं की आपण महिलांसाठी काम करतो पण चुकीच्या महिलांसाठी मी नाही काम करत. जिथं चूक पुरुषाची आहे तिथं नक्कीच मी धडा शिकवेन, पण जिथं चूक पुरुषाची नाही तिथं मी त्याच्या मागे खंबीरपणे उभी राहते. मी तिथंही समानतेचा जो आहे ते समानतेसाठी काम करत असते. आणि म्हणून मी म्हटलं होतं की महिला आयोग तर महिलांसाठी आहे, पण पुरुषांना जो आहे तो न्याय देण्यासाठी समानतेचा अधिकार आहे ना. मग महिला आयोग अनेक वर्षापासून काम करतंय, पुरुष हक्क आयोग जो आहे तो पुरुषांसाठी आता स्थापन होणं गरजेचं आहे.